का तुम्ही आज परत दारू पिताय? किती वेळा सांगितलं तुम्हाला नका पेत जाऊ, नका पेत जाऊ, तुम्हाला अजिबात समजत नाही ना.
अगं थांब, ते बघ तिकडे व्हिडिओ बनवतोय. असे व्हिडिओ ना ट्रेंडिंग मध्ये जातात ते.
बरं बरं बरं, माझा काय शॉर्ट आहे मग त्याच्यात?
बस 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 सांगतो बस. हे बघ, माझा जोपर्यंत हा पॅक संपणार नाही तोपर्यंत एकदम लगेच चिडायचं माझ्यावर, तू एकदम मोठमोठ्याने चिडायचं. हं, करायचं सुरू करायचं.
बरं बरं बरं,
हं?
तुम्हाला किती वेळा सांगितलं नका पेत जाऊ, नका पेत जाऊ, का बरं पिता हो? शंभर वेळा सांगितलेलं, अजिबात ऐकून नाही घेत ना तुम्ही, का बरं पिताय?
अगं वेडी, संपल्यावर संपल्यावर पिऊन संपल्यावर पिऊन झाल्यावर पिऊन झाल्यावर
बरं बरं, हा बरं बरं बरं. तुम्हाला किती वेळा सांगितलंय ना प्यायचं नाही, प्यायचं नाही, तुम्ही घरात येऊन रोज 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 दारू पिता ना हो.
रडायचं नाही, एकदम चिडून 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 बोलायचंय, चिडून.
हा बरं बरं, हो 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 हो.
हम्म. करायचं चालू, ऍक्शन.
तुम्हाला शंभर वेळा सांगितलं ना नका पेत जाऊ, नका पेत जाऊ, का बरं समजत नाही का? शंभर वेळा सांगितल्यावर बी अजिबात समजत नाही ना यार तुम्हाला.
अरे काय गडबड करते तू?
किती वेळा दारू पिता तुम्ही रोज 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 रोज.
बोट नाही दाखवायचं आहे, बोट दाखवायचं नाही, बोट नाही दाखवायचं आहे. फक्त बाय मी संपली का फक्त ऍक्शन म्हटलं लगेच तू चालू करायचं. हम्म हा ऍक्शन. बाय गेली संपून,
आता काय करायचं?
काय टेन्शन नाही, जाऊ दे. मी उद्या आणली का परत? हम्म उद्या आणली का आपण परत प्रॅक्टिस करू.
हो
हम्म हाच व्हिडिओ आपण उद्या बनवू, काही टेन्शन नाही. तू तोपर्यंत चालते तुझी प्रॅक्टिस. हा फक्त बाय फक्त ऍक्शन करायची तुला.
चालेल. तुम्हाला
हा असं आवाज नाही करायचा आहे, व्यवस्थित चालते ऍक्शन.
हो तुम्हाला शंभर वेळा सांगितलेले पिऊ नका, पिऊ नका, किती वेळा सांगितलेले, तुम्हाला अजिबात समजत नाही.